जिल्हा परिषदेमध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचारी तसेच कामानिमित्त जिल्हा परिषदेस भेट देणाऱ्या महिला कर्मचारी आणि इतर महिला अभ्यंगत यांना त्यांची लहान मुले सुरक्षित अशा ठिकाणी ठेवण्याची जागा नसते. अशा महिला कर्मचारी व अभ्यंगत महिला यांच्या लहान बालकांसाठी जिल्हा परिषद सांगली येथे पाळणाघर सुरू करण्यात आले आहे. तसेच गरोदर माता यांना विश्रांतीसाठी व स्तनदा माता यांना सुरक्षित ठिकाणी बालकाला स्तनपान करता यावे यासाठी अद्ययावत हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. सदरच्या पाळणाघरामध्ये मुलांना खाण्यासाठी खाऊ गरम करण्याकरिता स्वतंत्र किचनची सोय, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय, फ्रीज तसेच मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी, बेड, मनोरंजनासाठी टीव्ही या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. पाळणाघरामध्ये लहान बालके खेळताना ती पडल्यास त्यांना इजा होऊ नये याकरिता संपूर्ण जमिनीवर फोरमचे मॅट अंथरण्यात आले आहेत. हिरकणी कक्षामध्ये मातांसाठी खुर्ची, बेड, स्वतंत्र शौचालयाची सोय करण्यात आलेली आहे.